नागपूरमधील हिट अँड रनचं प्रकरण चांगलंच गाजत आहे. अपघात वाटणाऱ्या या प्रकरणात ट्विस्ट आला आहे. हे प्रकरण अपघाताचं नसून हत्येचं असल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी एक महिला मास्टरमाइंड आहे. ती हत्या झालेल्या व्यक्तीची सून असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे नागपूर हादरून गेलं आहे. नागपुरात हिट अँड रनचं प्रकरण घडलं, त्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. आधी हे प्रकरण हिट अँड रनचं वाटलं, त्यामुळे पोलिसांनी तसा तपासही सुरू केला होता. मात्र या प्रकरणात पोलिसांच्या हाती एक इनपुट आलं आणि संपूर्ण चक्रे फिरली. हा खून असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला. त्यानंतर एक एक धागा जुळत गेला आणि संपूर्ण प्रकरण समोर आलं. या प्रकरणात सुनेनेच सासऱ्याचा काटा काढल्याची माहिती समोर आली, त्यामुळे पोलीसही चक्रावून गेले आहेत. सासऱ्याच्या हत्येमागची मास्टरमाइंड असलेली ही सून कोण आहे, काय करते याची चर्चा रंगली आहे. 22 मे रोजी हत्या झाली. नागपूरच्या मानेवाडे चौकात पुरुषोत्तम पुट्टेवार वय 82 यांना एका कारने धडक दिली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. पुरुषोत्तम पुट्टेवार हे शुभमनगर येथील रहिवासी आहेत. सुरुवातीला हे प्रकरण हिट अँड रनचं वाटलं, त्यामुळे पोलिसांनी अपघाती प्रकरण म्हणून नोंद केली आणि तसा तपासही सुरू केला. पण चौकशी करत असताना पोलिसांना या प्रकरणात काहीतरी काळंबेरं असल्याचं दिसून आलं. पुरुषोत्तम यांची हत्या झाली असून त्यामागे त्यांची सून अर्चना हीच मास्टरमाइंड असल्याचं उघड झालं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.